नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण नवीन पोलीस भरती संबंधी अपडेट बघणार आहोत, परंतु त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करत आजच्या व्हिडिओला.
आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट्स तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप.
मित्रांनो, बाजूला दिसत असलेल्या परिपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की जी नवीन पोलीस भरती होणार आहे त्यासंबंधी बैठक आयोजित केली जाणार आहे. उद्या सकाळी म्हणजे 17/4/2025 रोजी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक आयोजित केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या बैठकीत महासंचालक व सर्व आयुक्तालयाचे आयुक्त यांचा समावेश असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात विद्यार्थी मित्रांनो नवीन पोलीस भरती केव्हा कंडक्ट करायची यासंबंधी चर्चा केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे अपडेट होते. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी you, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.